शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष जत राजू शेट्टी साहेब पक्ष श्री रमेश रामचंद्र माळी सर जे जतचे तालुका अध्यक्ष आहेत, सरांनी पाचशे नारळ घेतलेला आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ. हा नारळ म्हणजे क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं केरळमधली क्रॉस पॉलिनेशन जात, नारळातलं पाणी गोड, त्याचबरोबर नारळाची साईज मोठी, नारळामध्ये पाण्याचं प्रमाण आहे चारशे ते साडेचारशे मिली आणि साईज मोठी असणारी, जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा होणारी अशा प्रकारचे हे जे नारळ आहे, रोपं सिलेक्शन करून बांधून अशा प्रकारे रोपं बाजूला काढलेले आहेत. पाचशे नारळ आपल्याला ह्या गाडीला लोडिंग करायचं आहे. बघू शकतो आपण अशी थप्पी लावलेली आहे. तर आता श्री राम रमेश रामचंद्र माळी सर जे तालुका अध्यक्ष जतचे आहेत, सरांनी येऊन स्वतः नर्सरी पाहून रोपं बुकिंग केलेले आहेत. आता ही जी रोपं आहेत ही रोपं दोन वर्षाची आहेत, कारण आपण बारा मेला पाऊस कोल्हापूर जिल्ह्यात लवकर चालू झाल्यामुळे रिबॅगिंग झालं नाही. रिबॅगिंग म्हणजे मोठ्या बॅगला आपण हे झाड शिफ्ट करतो आणि एक वर्ष सांभाळल्यानंतर ते रोप बाराशे रुपये किंमत होत्या आणि रोपाची बॅग असते साठ किलोची, ते लावल्यानंतर आपल्याला दीडच वर्षात उत्पादन चालू झालेले. श्री गोवर्धन मुंडे काका असतील परळी वैजनाथमधील, त्याचबरोबर श्री नवनाथ शिरकांडे असतील दिगंचेमधले कृषी सेवा केंद्रवाले. तर ही जी रोपं साठ किलोच्या बॅगला शिफ्ट केल्यानंतर आपल्याला बाराशे रुपयानं पोच बसतात. पण निसर्गानं पाऊस लवकर चालू झाल्यामुळं मे महिन्यात आपण जे रिबॅगिंग करत असतो ते न झाल्यामुळं आपल्याला मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ह्या उंचीचा शेतकरी बंधूंना मिळत आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेती जी एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत त्याचं उत्पादन असतं आणि वार्षिक उत्पादन आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला व्हिडिओ येत जातील, अपडेट मिळत जातील. तर अशा प्रकारचे हे जे नारळ आहे ही रोपं आपल्याला तीनशे पंच्याहत्तर रुपयांना महाराष्ट्रात घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता नर्सरी शासन मान्य असल्यामुळं स्वतः बनवलेले रोपं आहेत. पिशवीमध्ये आपल्याला कोकणातील माती बघू शकतो आपण, जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत रोपांना. तर ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं आहेत. आता रिबॅगिंग नसल्यामुळं आपल्याला शेतकरी बंधूंना ह्या दरामध्ये घरपोच मिळायला लागले आहेत तीनशे पंच्याहत्तर रुपयानं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही जी रोपं आहेत खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता नारळ शेतीची लागवड करणार आपण ही पंधरा बाय पंधरा बांधाला करायची आहे आणि ज्या शेतकरी बंधूंची जमीन पूर्व पश्चिम पंधरा बाय पंधरा असेल तिने लागवड करताना झिगझॅग पद्धतीनं लागवड केली तरी चालू शकतं. झिगझॅग पद्धत म्हणजे पहिली लाईन पंधरा फुटाला लावत गेल्यानंतर दुसरी लाईन पंधरा फुटच अंतर टाकायचं आहे. साडेसात फूट मागे घेतल्यानंतर त्या रोपामधलं अंतर जे आहे हे झिगझॅगमुळं वीस बाय वीस पडणार आहे आणि शेतकरी बंधूंची रोपं एकरामध्ये एकशे वीस रोपं लागणार आहेत. रोप लावल्यापासून हे अडीचच वर्षात उत्पादन आपल्याला चालू होतं आहे. बघू शकता याला पेरं सुटलेले आहेत. प्रत्येक रोपाला आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवत असतोय. पेरं म्हणजे खाली बुंदा बनायला लागला आहे, फक्त याला आता बॅग बदलणं गरजेचं आहे किंवा जमिनीत लागणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत ही रोपं सिस्टमॅटिक काम अशा प्रकारे बांधून सिलेक्शन करून रोपं पूर्ण प्लॉटमध्ये, आता ह्या प्लॉटमध्ये सिलेक्शन करून रोपं बाहेर काढलेली आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. मोठी ऑर्डर असली तर रोपं सिलेक्शन करून बाजूला का केली जातात, कारण हा मोठा प्लॉट डेमो प्लॉट होणार आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंना अशा प्रकारची ही जी रोपं आहेत योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रोप लावताना नारळ शेती जर म्हटलं तर शारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना कुठल्याही जमिनीमध्ये नारळाची लागवड करून आपल्याला उत्पादन चांगलं घेता येतं. आता मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये ज्या शेतकरी बंधूंना जर इस्लामपूरमध्ये साखराय गावामध्ये श्री पांडुरंग निकम म्हणून आहेत, जिथं ऊस लावला तर तो खारटपणामुळे ऊस जळत होता, अशा बागेमध्ये आपल्याला नारळाची शेती सहा एकरमध्ये बघता येईल. त्याचबरोबर नारळ लागलेली बाग जर म्हटलं तर जालन्यामध्ये बा बाणाच्या वाडीमधील परतूरमधील बाण पाटील असतील, त्याचबरोबर कळवणमधील महेंद्र ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर निमजमधील धनाजी पो धनाजी पाटील पोलीस पाटील आहेत जे जत रोडला निमज गाव लागतं. त्याचबरोबर इतर ठिकाण जर म्हटलं तर परिवजनामध्ये कनेरवाडीमध्ये श्री गोवर्धन मुंडे काका असतील, कुरुल कामती पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी श्री गोपीनाथ वाघमोडे अण्णा असतील, त्याचबरोबर वाईमधील सुकंडे काका असतील, अनपटवाडी सातारा मेढा जिल्ह्यामधील श्री मारुती अनपट असतील जिल्हा परिषद अध्यक्ष. तर अशा बागा आपल्याला महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. श्री रमेश रामचंद्र माळी सर यांचं लोडिंग आपण पाहतोय. तालुका अध्यक्ष जत राजू शेट्टी साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटना. आता हे सरांचं लोडिंग जे आहे पाचशे नारळ, तर ही जी रोपं अशा प्रकारे आपण सिलेक्शन करून खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अनुदानाला बिल. स वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होते. अशा प्रकारची ही रोपं बुटकी लोटन, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे.
मागे आलो ड्रायव्हर.
आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.